आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
बदलापूरमध्ये चार वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच कोल्हापुरात धक्कादायक घटना समोर आली आहे. दहा वर्षाच्या मुलीची हत्या झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. कोल्हापूरच्या शिये गावातील रामनगर परिसरात ही घटना उघडकीस आली आहे. मुलीचा मृतदेह उसाच्या शेतात सापडला असून मुलीचा नातेवाईक हा लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या पोलीस तपासात समोर आले आहे. पोलिसांनी आरोपी दिनेश कुमार शाह याला अटक करून पुढील तपास करत आहेत.